सामाजिक कार्यकर्ते राजीवभाऊ इंगळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. लोहा येथील सामाजिक कार्यकर्ते, माननीय खासदार तथा लोहा कंधार तालुक्याचे आमदार माननीय श्री प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचे कट्टर समर्थक माननीय श्री राजीवभाऊ इंगळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक कार्यकर्ते व निकटवर्तीय मित्रमंडळाच्या वतीने केक कापून त्यांचे सर्व चाहते व मित्रमंडळींनी शुभेच्छा देऊन व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यावेळी प्राध्यापक मोहन जाधव सर, गोविंदराव हुशेकर, रमेश ताटे, सुनील इंगळे, राम पाटील मोरे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय श्री संतोषभाऊ मोरे, मोरे आकाश, परसराम बाचेवाड, प्रकाश जाधव, मोतीराम यादव, राम महाराज गिरी व जनतेचा आवाज न्यूज लाईव्हचे उपसंपादक चंद्रकांत वाघमारे व सर्व सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.